जिवाभावाच्या मैत्रिणींच्या मनातील गुपिते किंवा भावना एकमेकांजवळ व्यक्त करणे म्हणजे हितगुज. हितगुज अनेक प्रकारे केले जाते, जसे कुजबुजणे, हळू आवाजात कानात सांगणे किंवा मधाळ वाणीने गप्पा मारणे, ज्यामध्ये नाजूक गुपिते अलगद फुलाच्या पाकळीसारखे उमलू लागतात. हितगुज ही हृदयाची भाषा आहे, जिथे सुखदुःखाच्या उबदार भावनांची देवाणघेवाण केली जाते. चित्रकार दिपक पाटील यांच्या या चित्रातील नववधू भावनांच्या कल्लोळात गुरफटलेली आणि तिच्या जवळच्या सख्यांसमवेत मध्यभागी बसलेली आहे. तिचे स्मितहास्य आणि झुकलेली मान तिच्या मनातील संमिश्र भाव व्यक्त करताना दिसते. सख्यांच्या छेडण्याने वधूच्या गालावर आपसुकच एक गुलाबी लाजरी छटा उमटलेली दिसते. मोठ्या मुलींच्या कुजबुजण्यात गुंग झालेल्या तीन लहान मुली या चित्राचा लक्ष वेधणारा भाग आहेत. या भोळ्या आणि जिज्ञासू मुली गमतीशीर रहस्यांची कुजबूज जाणून घ्यायला आतुरलेल्या दिसतात. चित्रकार दिपक पाटील यांचा कॅनव्हास मैत्रीच्या नात्यात असणारे जिव्हाळ्याचे क्षण टिपतो. दोलायमान रंग आणि ठळक स्ट्रोक या प्रसंगाचे चैतन्य दर्शवतात. यामध्ये केवळ वधू आणि तिच्या सख्यांमधले संभाषण नाही, तर सामायिक जिव्हाळ्याचे आणि प्रेमळ क्षणांचे हे एक वास्तववादी चित्रण आहे. चित्रकार दिपक पाटील यांनी प्रेम आणि मैत्रीचा उत्सव हुबेहूब रंगवलेला आहे, जो केवळ शब्दांच्या पलीकडचा आहे. चित्रकार दिपक पाटील यांना व त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी नंबर तीन येथे दिनांक चार जून ते दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्रातील भन्नाट चित्रकार या मालिकेत चित्रकार दिपक पाटील यांच्या सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या सुंदर कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा.